छेड काढली आणि त्या स्वरूपात आपला गडी, आपला विकेट सॅक्रिफाईस केलेला आहे. चला, नेक्स्ट फलंदाज जरा लवकर यायचंय आणि त्या पुढचे सामने सर्व तीन षटकाचे खेळले जातील. फलंदाज, तुला वॉर्निंग असेल, तुझ्या टीमला पण जो गार्ड आहे ना तो आपण ग्राउंडच्या बाहेरच परिधान करून यायचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढच्या सामन्याला पेनलाइज केलं जाईल.
ए जा जेवण जेवण पत्रावल्या पत्रावल्या कोटीला.
सर्व संघांना सूचना देण्यात येत आहे की जो गार्ड आहे तो आपण खेळाडू कक्षामध्येच. पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा किरण टू आणि पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारले चेंडू, एकदा कंप्लीट केले गेले. थोडं चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी, दोन धाव कंप्लीट केले गेले. धावसंख्या झाली ती 13. मी मगाशीच बोललो, टार्गेट कमी असलं तरी डिपेंड होऊ शकतो, कारण आपल्याकडे जर मातब्बर जर गोलंदाज असतील तर नक्कीच 40 धावा सुद्धा खूप होऊ शकतात. पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. खूप चांगलं षटक आपण किरणच्या माध्यमातून पाहतोय. आतापर्यंत फक्त तीनच धावा खर्च झालेले आहेत आणि दोन महत्वाचे गडी विकेट्स जे असतात त्या बाद करण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे आपल्या संघाचा कुठेतरी चांगला कमबॅक झालेला आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
हेलो हेलो, क्या बोलते हो?
ठीक चेंडू असेल पुन्हा एकदा, पुन्हा एकदा चांगला असा आणि पुन्हा एकदा गडी बाद.
नहीं लगा
किरण सुद्धा बाद झालेला आहे.
अभी इधर।
सॉरी आकाश. एका षटकामध्ये तब्बल 3 विकेट्स आपण किरणच्या माध्यमातून पाहतोय.
हाँ
खूपच अप्रतिम षटक किरणच्या माध्यमातून हाताळण्यात आलेलं आहे.
बोलो नहीं।
आणि आता मात्र समीकरण आहे ते 12 चेंडू आणि 27 धावा.
ये आज ही चालू हो गए। अभी देखते मैं पूछता हूँ।
चला 12 चेंडू आणि 27 समीकरण आपण पाहतोय आता.
हाँ।
चला आपण वसंतला पाहतोय, नवीन गोलंदाज
हॅलो, कट केला त्यानं.
वसंत. पहिला चेंडू मार्गस्थ या ठिकाणी वसंतच्या माध्यमातून स्ट्राईक एंडला फलंदाज सॉरी विजय. आणि हा पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
यो राऊंड झाला.
चांगली अशी सुरुवात करून दिली या ठिकाणी वसंत गोलंदाजाने. आता मात्र समीकरण थोडंसं माग झालेलं आहे. 14.73च्या सरासरी धावा बनवायच्या JARANDI संघाला, कारण 11 चेंडू आणि 27 धावा होतील का डिपेंड किंवा होतील का चेस.
नाश्ता म्हणा जेवायला मला
येणारे पुढचे चेंडू
फक्त रिव्ह्यू ना
आणि वाईट चेंडू असेल.
मला जेवायला जायचं.
हे टच.
पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा विजयसाठी आणि आता मात्र चांगला ऑप्शन दिशेने टोलला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी 2 धावा कंप्लीट, 2च धावा समाधान मानावं लागलं या ठिकाणी फलंदाज विजयला. धावसंख्या झाली ती
कॅमेरा जवळ उभा राहा.
16.
कॅमेरा जवळ बस.
मग मोबाईल पण झाला.
सगळ्यांना तर रोस्ट येईल. स्टेट राहिलं तर नो बॉल
काय
स्टेटला नो बॉल.
पुढचा चेंडू असेल स्ट्रेट डाऊन the ground फटका या ठिकाणी एकदा कंप्लीट केले गेले. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी, थ्रो मात्र एवढा काही चांगला नव्हता. पुन्हा एकदा 2 धावा, धावसंख्या झाली ती 18.
खेळाडू कक्षात सांग, खेळाडूच राहू दे म्हणजे.
स्टेट नको उभा राहू हो.
आणि जे प्रेक्षक राजे आलेले आहेत त्यांना विनंती असेल खेळाडू कक्षामध्ये फक्त खेळाडूच बसायचे, कारण ती जागा आपण त्यांच्यासाठी ठेवलेली आहे. पुढचा चेंडू असेल अजूनही 9 चेंडू आणि 22 धावा. शॉर्ट चेंडू, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. विजयला काही समजत नाहीये कारण आता स्ट्राईक आलेला फलंदाज आहे, कारण त्याच्याकडून त्याच्या टीमला मोठ्या फटक्याची खूप अपेक्षा असेल. आता समीकरण आहे 8 चेंडू आणि 22 धावा. षटकातील 5वा चेंडू असेल पुन्हा एकदा वसंत आणि आता मात्र चांगला षटकाला चेंडू या ठिकाणी झेलबाची संधी, झेल मात्र काही कॅरी करताना एकदा कंप्लीट केले गेले. दुसऱ्या प्रयत्न असतील पुन्हा एकदा 2 धावा कंप्लीट, धावसंख्या झाली ती 20.
तेच त्यांना थोडा भक्कम करायला सांगाच.
टिप्स द्या खालून, टिप्स मधी सपोर्ट.
लवा.
पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा शेवटचा चेंडू, चांगलं कमबॅक या ठिकाणी पुन्हा एकदा चांगला सटवला चेंडू, झेलबादची संधी आहे. झेल मात्र काही कॅरी करताना नाही, 2 धावा कंप्लीट केलेले आहे. तिसऱ्या प्रयत्न असतील पुन्हा एकदा बघता बघता 2 धावा कंप्लीट, धावसंख्या झाली ती 22. षटक समाप्त. आता मात्र 6 चेंडू आणि 18 धावा. 6 चेंडूमध्ये 3च फटके मारायचे, पण प्रॉपर फटके मारायचे, तरच कुठेतरी जरंडी संघ हा विजय होऊ शकतो. चला स्पीड अप घ्यायचं आहे मित्रांनो. कर्णधार कैलास गावंडार विनंती असेल मित्रा, कुठल्या प्रकारचा विलंब करू किंवा टीम मीटिंग करू नये.
6 चेंडूमध्ये 18 धावा डिपेंड करावे लागतील.
बोला
कोण बोलत आहे
बोला.
आता? तातो
तातू नवीन गोलंदाज तातूला आपण पाहतोय.
THADYACHAPADA ना
पहिला चेंडू असेल तातू आणि आता मात्र चांगलं सटवलं चेंडू या ठिकाणी एक धाव कंप्लीट केले गेले, दुसऱ्या प्रयत्न असतील, पुन्हा एकदा 2 धाव कंप्लीट झाले, तिसरीच्या सुद्धा प्रयत्नात असतील. धावसंख्या झाली ती 24. कारण मी मगाशीच बोललो 40 धावा सुद्धा डिफेंड होऊ शकतात. त्या प्रकारची गोलंदाजी सुद्धा THADYACHAPADA संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. पुढचा चेंडू असेल पुन्हा एकदा तातू आणि आता मात्र चेंडू सीमा पार, षटकार. धावसंख्या झाली 30. उर्वरित 4 चेंडू आणि 10 धावा. आता कुठेतरी विजयाच्या आशा पल्लवी तोडताना पाहतोय आपण JARANDI संघाच्या, कारण एकही मोठा फटका त्यांच्या बॅटमधून येत नव्हता. आता कुठेतरी कमबॅक या ठिकाणी आकाश करून देईल का?
आता उद्या यायला लागेल हा उद्या.
गॅरंटी नाही मी सांगत.
तसा नको करू.
हा मी काय बोललो, उद्या काय तसंही जायला लागेल, दोन कॅमेरे आहेत.
या.
षटकातील तिसरा चेंडू असेल पुन्हा एकदा तातू शॉर्ट चेंडू पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, एक धाव कंप्लीट केले गेले आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण,
नाही, उद्या दिवस आहे याला उद्या.
2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात.
उद्या तू पूर्ण यायला शिकून.
मी उद्या कसं माहिती आहे का, तिथं जाईल परवा 3 चालू होतात ना, तर SC ST जाणार आहे सामान आणायचं दुसरा.
दुसरं कोणाला
उर्वरित 3 चेंडू आणि 8 धावा.
जाणार का कोण नाही ना आमच्यात?
जाईल कोणी?
नाही जाणार, मला माहीत आहे ना. मी त्याच्यासाठी बोललो ना कसं आता.
कमिटी बंद ठेवू, कमिटी बंद या.
हां, कॉम्प्युटर बंद ठेवला.
पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू पुन्हा एकदा पुल केले, एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या प्रयत्न चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा आणि 2 धावा कंप्लीट केले गेल्यात.
तो पोरगा ना.
धावसंख्या झाली ती 34. आता मात्र हृदयाची धडधड आणि काळजाचा ठोका चुकवणारा सामना आपण पाहतोय, कारण पहिल्या 4 सामन्यामध्ये कुठेतरी एकतर्फी मॅचेस झालेले आहेत, परंतु हा सामना अतिशय रंगतदार अवस्थेत आपण पाहतोय. 2 चेंडू आणि 6 धावा, एक गोल्डन सिक्स येईल का? आणि पुन्हा एकदा स्ट्रेट अलंग डाऊन टू कार्पेट, एक धाव कंप्लीट दुसऱ्या प्रयत्नात आणि पुन्हा एकदा 2 धाव कंप्लीट. धाव संख्या झाली ती 36. गोल्डन 4 येईल का? गोल्डन 4 शेवटचा चेंडू आणि आता कुठेतरी मारलं 2 धावा कंप्लीट नाही होणार आणि या ठिकाणी THADYACHAPADA संघ हा 2 धावांनी विजय झालेला आहे.
जेवायचं आणला का?
कॉंग्रॅच्युलेशन टीम THADYACHAPADA, तसेच हार्ड लक टीम JARANDI.